या भारतातील तमाम आंबेडकरी विचाराला मानणारी जनता आणि जगात खऱ्या अर्थानं एकशे बावीस देशामध्ये एक जो आंबेडकरवाद रुजला आहे त्या तमाम जनतेला मी आजच्या स्वातंत्र्य न्यूज चॅनलच्या वतीनं आवाहन करतो की भारतामध्ये भारतीय राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून संसदेमध्ये भारतीय राज्यघटनेच्या गुणगौरवाकरता जे सेशन आयोजित केलं होतं त्यामध्ये विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गौरवाप्रित्यर्थ वेगवेगळ्या नेत्यांनी, खासदारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या मनोगताच्या क्षेत्रामध्येच चर्चा चालू असताना केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी एक अतिशय खेदजनक उद्गार काढले की ज्या उद्गारामध्ये त्यांच्या बुद्धीची कुवत काय आहे आणि त्यांचा बाबासाहेबांबद्दल काय अभ्यास आहे हे स्पष्ट होते. ते वाक्य त्यांनी असं वापरलं आहे की आंबेडकर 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 ये बोलना अभी एक फैशन हो गई है और उनके वजह यदि आपने भगवान का नाम लिया होता तो अगले सात जन्म आपको स्वर्ग प्राप्त होती. अतिशय असे त्यांनी उद्गार काढून तमाम भारतातल्या आंबेडकरवादी जनतेचा, विचारवंतांचा, इथल्या निष्ठावान नागरिकांचा अपमान केलेला आहे. त्याला कारण असे की विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा भारतीय राज्यघटना तयार केली तेव्हाच तळागाळातील व्यक्तींना न्याय मिळावा, इथला दलित, आदिवासी, मागासवर्गीय, मुस्लिम समाजाला खऱ्या अर्थानं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं हित व्हावं या दृष्टिकोनामधनं या राज्यघटनेची निर्मिती करण्यात आली आणि त्यांना न्याय मिळावा हा मुख्य हेतू बाबासाहेबांचा होता. या लोकांना हे माहीत नाही की आज ज्या महिला स्वाभिमानाने जगताय ते हिंदू कोड बिल देखील बाबासाहेबांनीच मांडलं होतं आणि ते संपूर्ण हिंदू कोड बिल मंजूर न झाल्यामुळं बाबासाहेबांनी स्वाभिमान राखून नेहरूंच्या <coughs> नेहरूंच्या मंत्रिमंडळातनं राजीनामा दिला. आणि आज भाजपसारखा जातीवादी पक्ष काँग्रेसने बाबासाहेबांचा अपमान केला अपमान केला असं काहीतरी खोटं नाटं सांगून भारतीय जनतेची दिशाभूल करताय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानी होते. त्यांनी गांधींशी कधी तडजोड केली नाही. बाबासाहेबांची विद्वत्ता, त्यांचं शिक्षण लक्षात घेऊन त्यांना भारतीय राज्यघटना निर्मितीचं काम देण्यात आलं होतं. हे काय त्यांच्यावरती उपकार नव्हते. काँग्रेसला तेव्हा त्यांच्या विद्वत्तेची गरज होती आणि एवढ्या खंडप्राय देशाला न्याय देणारी, सर्वसामान्य जनतेला सामावून घेणारा न्याय घटना, राज्यघटना असावी याकरता तयार करण्याकरता एकच पहिला आणि शेवटचा माणूस त्या काळामध्ये भारतामध्ये होता आणि त्यांचं नाव आहे विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी अविनाश आहेर प्रवक्ता भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्याकडनं अतिशय खेदजनकपूर्वक आजचं निवेदन देतोय. ते एवढ्याकरता की तुम्ही मी या महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण या भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. हे जरी खरं असलं तर आपण दिलेल्या मताचा किती मोठा खळखंडोबा गेले तीन आठवडे चालू आहे हे तुम्ही मला बघताय. या निवडणुका भाजपने एका हाती जिंकल्या असं जरी चित्र खऱ्या अर्थाने दिसत असलं तरी तुम्ही गल्ली ते दिल्ली जो जल्लोष व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आहे. आणि सर्व लोकांना ही निवडणूक ई व्ही एमकडनं मॅनेज झाली असं वाटतंय. त्यामुळं जो जल्लोष इथं बघायला पाहिजे होता तो खऱ्या अर्थानं जाणवलेला नाही आहे. अतिशय ओढाताण करून दिल्लीला चकरा मारून इथलं मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं आणि ज्या व्यक्तीनं एकेकाळी या महाराष्ट्रावरती मुख्यमंत्री म्हणून राज्य केलं त्या एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री देऊन या लोकांनी त्यांची एक आर्थी पिळवून बोळवण केलेली आहे. आणि सांगायला अतिशय खेद वाटतो की आजपर्यंत कधीही न घडलेली घटना आता ह्या मंत्रिमंडळात दिसतीये, ती म्हणजे अडीच अडीच वर्षाकरता मंत्रिमंडळ देऊन हे मंत्रिमंडळ पूर्णत्व केलेलं आहे. तसं जर बघितलं तर भारतीय संविधानामध्ये कुठंही उपमुख्यमंत्री पदाची उल्लेख केलेला नाही आहे आणि जर केलेला नसताना आता इथं एक महाराष्ट्रामध्ये नाराज नको म्हणून ही प्रथा पडलेली आहे. याच्या अगोदर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री इथपर्यंत दोन पदे ठीक होते, पण मग आपल्यासोबत जे फुटून लोक आलेले त्यांचा सन्मान करता यावा याकरता एक मुख्यमंत्री आणि दोन मुख्यमं उपमुख्यमंत्री अशी रचना या मंत्रिमंडळामध्ये आहे. खेदाची बाब अशी की हे मंत्रिमंडळ तयार होताना अनेक लोक नाराज झाले आणि ते लोक अधिवेशनाला हजर नाही राहिले. छगन भुजबळांसारखा जो माणूस आहे, ओबीसींचा खऱ्या अर्थानं नेता म्हणून ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभे केले त्यांना देखील या निवडणुकीमध्ये डावलण्यात आलेले. आता ज्या लोकांना का डावललं याचं उत्तर त्यांना माहिती आहे की अनेक लोकांचे हात दगडाखाली असल्यामुळं हे लोक आवाज करणार नाही, आपल्या विरोधात जाणार नाही, हे संबंधित राज्यकर्त्यांना देखील माहिती. त्यामुळं तोंड दाबून बुक्क्याचा मार आहे. आणि आता जी काही मंत्रिमंडळाची स्थापना झालेली यामध्ये जे सेंट्रलला पंतप्रधान आहे त्यांचे लाडके असणारे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलेले, त्याच्यामध्ये जो घोळ झाला, आठ पंधरा दिवस गेले, महिना गेलं, हा सगळा डमी आयटम होता. त्याला कारण ज्या लोकांना मंत्रिपद द्यायचे त्यांचं कर्तृत्व, त्यांचा इतिहास भूगोल जसं महाराष्ट्राला माहिती तसं दिल्लीला पण माहिती, त्यामुळे त्यांना खूप समजावायची काही गरज नव्हती. तिकडनं यादी आली असती दुसऱ्या दिवशी तरी त्यांनी होकार दिला असता. ज्यांचे नाव पत्ते कट झाले असते त्यांना त्यांनी कारण जरी सांगितलं असतं तुमचं नाव पत्ते कट का झालेले, तरी तरी त्यांनी उठाव केला नसता किंवा गाजावाजा पण झाला नसता या घटनेचा. असं असतानाही मंत्रिमंडळ स्थापनेकरता दोन तीन आठवडे गेले आणि महाराष्ट्रातल्या जनतेला अजूनही खऱ्या अर्थाने सगळ्या मंत्रिमंडळ वाटपाचं चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे. तर मला वाईट याचं वाटते की महाराष्ट्रामध्ये अनेक नेते यापूर्वी होऊन गेले, अनेक मुख्यमंत्री होऊन गेले. ही पहिली वेळ आहे की ज्याचं स्थापन होण्याकरता एवढा वेळ झाला आणि एवढा घोळ झाला आहे. मला तुम्हाला सांगायला एकच आनंद वाटतोय की हे फुले शाहू आंबेडकर यांचं प्रत्येक वेळी नाव घेता, परंतु खऱ्या अर्थानं त्यांचे विचार हे मात्र रुजवत नाही. आज महाराष्ट्रामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय असे अनेक प्रश्न असताना, छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याची विटंबना झालेली असताना, तो पुतळा पडलेला असताना, अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या असताना एवढं मोठं बहुमत भाजपला मिळतं कसं, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. आणि सत्ता जरी स्थापन झालेली असली तरी जरांगे पाटलासारखा जो माणूस आहे, ज्याची स्वतःची इच्छा आहे की मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण मिळावं, तो प्रश्न लोंबकळलेला असताना केवळ लाडक्या बहिणींचं नाव पुढे करून सत्ता येते कशी काय? एकच उदाहरण घ्यायचं ठरलं, त्याचे कट्टर शिवसैनिक आहे, त्यांच्या घरातल्या महिलांनी समजा लाडकी बहीण म्हणून मतदान केलं असेल, पण मग बाकीचे लोक करतील का? जे कट्टर शिवसैनिक आहे ते उद्धव ठाकरे गटाचे असतील ते कसे करतील? राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील त्या कशा काय करतील? नाही करणार. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही आहे, या महाराष्ट्रामध्ये दीड आणि दोन लाख रुपये पगार घेणारे आणि तो पगार पूर्णपणे आपल्या पत्नीच्या हातात देणारे असे अनेक महाभाग आहे का त्या महाभागांचं त्यांच्या स्वतःच्या पत्नी ऐकत नाही, त्या पत्नी लाडक्या बहीण म्हणून दीड हजारात कसे काय ऐकू शकतील? नाही ऐकणार. तर मला नवीन मंत्रिमंडळाला एकच अपेक्षा आहे की त्यांनी सत्तेवर आल्यानंतर बै भगिनींना एकवीसशे रुपये आम्ही खात्यात जमा करू. हा डिसेंबर महिना आहे, एक जानेवारीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे दलित, आदिवासी, मागासवर्गीय या लोकांचे जे स्कॉलरशिप्स आहे त्या सगळ्या वेळेवर गेल्या पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी S C, S T, N T आणि ओ बी सी या प्रवर्गातील ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्याकरता स्वतंत्र वसतिगृह उभारावेत. महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळाला किमान शंभर कोटीचं अनुदान द्यावं आणि त्यांचे प्रकरणं बँकेत न टाकता महाराष्ट्र शासनाने त्यांना कर्जकरता अनुदान देऊन नवीन उद्योजक उभे करावेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एम I D सीची उभारणी करावी आणि त्या एम I D सीमध्ये किमान पंचवीस टक्के भूखंड हे फक्त मागासवर्गीय एस सी, एस टी आणि एन टी या प्रवर्गाकरता राखीव ठेवण्यात यावे आणि त्याचा रेट देखील मागासवर्गीयांना परवडेल असा प्रति एक हजार रुपये, दीड हजार रुपये इतकाच ठेवण्यात यावा. त्याचप्रमाणे या राज्यामध्ये प्रचंड मोठं पाऊस येतो, पूर येतो, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होतं. त्या शेतकऱ्यांची भरपाई देखील त्वरित देण्यात यावी. बांधावर जायचे, फोटो काढायचे आणि त्या शेतकऱ्यांचं अनुदान पोहोचणार नाही अशा प्रकारची वर्तणूक आत्तापर्यंत या राज्यकर्त्यांकडनं झालेली तर ती देखील दूर केली पाहिजे असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो ज्वलंत इथला जो प्रश्न आहे आरोग्याचा, तो सोडवण्याकरता प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनानं जे काही सिव्हिल हॉस्पिटल दाखल केलेले त्यामध्ये पूर्ण वेळ ग्रामीण भागामध्ये ते डॉक्टर उपस्थित आहे किंवा नाही याचा देखील आढावा घ्यावा. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या मिटिंग्ज होतात त्या मिटिंग्स त्यांच्या कार्यालयात न घेता तालुका पातळीवरती जाऊन जर घेतल्या तर खऱ्या अर्थानं I S आणि I P S या लोकांचा वचक राहील. आणि जे स्वप्न आहे भारत स्वतंत्र झाल्यापासून राज्यातल्या मुख्यमंत्र्यांचं की हा हे राज्य छत्रपती शिवरायांच्या विचारांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांनी, शाहू फुलेंच्या विचारांनी चालावं, ते खऱ्या अर्थानं साकार होईल असं मला वाटतं. जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आहे या सरकारकडनं, त्या कितपत पूर्ण होतील हे सांगता येणार नाही. पण राणा भीमदेवी थाटामध्ये ज्या काही घोषणा यांनी प्रचारसभेमध्ये केलेल्या आहे त्या त्यांनी पूर्ण कराव्यात. आणि निवडणूक जिंकण्याकरता जे पत्रकं, जे जाहीरनामे, वचननामे प्रसिद्ध केलेले त्यामधले शंभर टक्क्यांनी ते किमान नव्वद टक्के तरी त्यांच्या ज्या पूर्तता आहे त्या होतील अशा मला अपेक्षा आहे. धन्यवाद.